विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. घाटंजी तालुका दुष्काळग्रस्त घोषित करण्याच्या मागणीसाठी यवतमाळ जिल्ह्याच्या घाटंजी तालुक्यात काँग्रेसनं तहसील कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान तहसीलदारांनी तालुका दुष्काळग्रस्त घोषित करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं.
यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेती पिकांची हानी झाली. कापूस आणि सोयाबीन हे पीक उद्ध्वस्त झालं. घाटंजी तालुका दुष्काळातून वगळल्यामुळं याचा विरोध म्हणून दोन दिवसांपूर्वी घाटंजी तहसील कार्यालयापुढे काँग्रेसच्या वतीनं दोन दिवसीय साखळी उपोषण सुरू करण्यात आलं होतं. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेसह अनेक सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. शेतकरी बांधवांनी हजारोंच्या संख्येत आपली उपस्थिती दर्शवून या उपोषणाला आपला पाठिंबा दिला आहे. यावेळी तहसीलदार सावळे, तालुका कृषी अधिकारी राठोड, महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता कुऱ्हा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव चन्नावार यांनी उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यात आलं.